कोल्हापुरातील रविवार पेठ इथल्या चांदणी चौकात राहणाऱ्या राम मोहन कारंडे या शिवभक्तानं जयदीप पाटील या तरुणाच्या साथीनं Kolhapur शिवनेरी आणि परत Kolhapur असा तीनशे चौऱ्याण्णव किलोमीटरचा सायकल प्रवास मशालीसह पूर्ण करत अनोख्या शिवभक्तीचं दर्शन घडवलं. त्याचं कौतुक होतंय.
शिवछत्रपतींवर मनस्वी प्रेम करत विविध पद्धतीनं शिवजयंती साजरी करणाऱ्या मावळ्यांची संख्या अगणित आहे. यंदा तीनशे चौऱ्याण्णवा शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्तानं कोल्हापुरातील रविवार पेठेतील चांदणी चौकातील एक्केचाळीस वर्षीय कारसेवक राम मोहन कारंडे यांनी अनोखा उपक्रम केला. सायकलिंगची आवड असलेल्या या तरुणानं त्यांचा पाचगाव इथला साथीदार जयदीप पाटील सोबत शिवरायांचं जन्मठिकाण असलेल्या शिवनेरी गडावर जाण्याचा निर्णय घेतला. हे दोघे तरुण कोल्हापुरातून कात्रज घाटापर्यंत वाहनानं गेले. तिथून त्यांनी शिवनेरीपर्यंत सायकल प्रवास केला. गडावर पोहोचल्यानंतर शिवाई देवीचं दर्शन घेऊन मशाल प्रज्वलित केली. त्यानंतर शिवनेरी ते Kolhapur असा सायकल प्रवास केला. कोल्हापुरात त्यांचं जल्लोषी स्वागत करण्यात आलं. त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक होतंय.